नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. 4 डिसेंबरला आहे दत्त जयंती आणि मित्रांनो, तुमच्या आयुष्यात कोणत्याही प्रकारची समस्या असू द्या, कोणत्याही <clears throat> प्रत्येक समस्येचं उत्तर दत्त उपासनेमध्ये मिळतंच मिळतं. पण आपल्याला नेमकं माहीत नसतं की आपल्या समस्येवर दत्तगुरूंचा कुठला उपाय, कुठली उपासना आपण करायला हवी. श्री दत्त उपासना ही शीघ्र फलदायी उपासना आहे. दत्तगुरू हे अत्यंत दयाळू आणि प्रेम तसंच मायाळू दैवत आहे. अगदी संततीची समस्या असो, ग्रहक्लेश असो, वास्तुदोष असो, मनशांती, इतर कुठल्याही प्रकारचे दोष असू द्या, पितृदोष असतील, मानसिक व्यथा असतील, या सगळ्यावर दत्त उपासनेत उत्तर आहे. आता 4 डिसेंबरला दत्त जयंती आहे आणि दत्त जयंतीला आपण काय करू शकतो जेणेकरून आपल्या आयुष्यात समस्या दूर होतील. चला तर मग सुरुवात करूया. दत्त उपासना ही अनेक संकट, बाधा यांचा नाश करणारी उपासना आहे असा अनुभव दत्त भक्तांना आलाच असेल. इतकंच नाही तर दत्त उपासना ही दुःखी मनावर फुंकर घालणारी आहे. सर्व प्रकारच्या त्रिविध तापातून मुक्त होण्यासाठी श्री दत्त उपासना उत्तम असं टॉनिक आहे असं म्हणायला हरकत नाही. पण त्यासाठी काय करायचं आहे, 4 डिसेंबरला दत्त जयंती आहे. दत्त जयंतीच्या दिवशी दत्तगुरूंची पूजा, विधिवत पूजा करायची आहे. पहाटे लवकर उठून स्नान करायचं आहे. ब्रह्ममुहूर्तावर उठण्याचा प्रयत्न करायचा आहे. स्नान झाल्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करावी आणि दत्तगुरूंची षोडशोपचारे पूजा करावी. तुमच्याकडे दत्तगुरूंचा फोटो असेल तर तुम्ही फोटो घेऊ शकता, दत्तगुरूंची मूर्ती असेल तर तुम्ही मूर्ती घेऊ शकता. दत्तगुरूंचा फोटो नसेल, मूर्ती नसेल तर दत्तगुरूंचे जे अवतार आहेत, श्री स्वामी समर्थ असतील, श्रीपाद श्रीवल्लभ असतील, यांचा कुणाचा फोटो तुमच्याकडे असेल तर त्याची उपासना तुम्ही दत्त जयंतीला केली तरीसुद्धा चालणार आहे. आता ज्यांनी ज्यांनी गुरुचरित्राचं पारायण सुरू केलेलं असेल त्यांच्या पारायणाची सांगता दत्त जयंतीला होणार आहे आणि त्यामुळे दत्तगुरूंसाठी महानैवेद्य या दिवशी त्यांच्याकडे तयार होणार आहे. पण ज्यांनी गुरुचरित्राचं पारायण केलेलं नाही ते सुद्धा दत्तगुरूंची पंचोपचारे किंवा षोडशोपचारे पूजा करून दत्तगुरूंना पंचामृताने अभिषेक करू शकता. त्याचबरोबर दत्तगुरूंचे जे काही खास स्तोत्र आहे त्या स्तोत्रांपैकी कुठल्याही एका स्तोत्राचं पठण या दिवशी करायचा प्रयत्न करायचा आहे. कुठली स्तोत्र आहेत दत्तगुरूंची? दत्तस्तोत्र, दत्त बावन्य असेल किंवा श्री गुरुचरित्रातला कुठलाही एखादा अध्याय असेल, गुरुगीता असेल, यापैकी कुठलेही दत्तगुरूंचे स्तोत्र किंवा ग्रंथ पठण करण्याचा प्रयत्न दत्त जयंतीच्या दिवशी करायचा आहे. दत्त जयंतीला उपवास करावा, फलाहार करावा किंवा सात्विक आहार घ्यावा, परंतु कांदा, लसूण, तामसिक पदार्थ खाऊ नये. दत्त मंदिरात जाऊन दत्तगुरूंचं दर्शन घ्यावं, औदुंबराची पूजा करावी, औदुंबराला जेवढ्या शक्य होतील तेवढ्या प्रदक्षिणा घालाव्यात. दत्त उपासनेमध्ये दानधर्माला फार महत्त्व आहे, त्यामुळे दत्त जयंतीला दान करणं अत्यंत पुण्यकारक मानलं जातं. मग अन्नदान असेल, वस्त्रदान असेल, गोदान असेल, कुठल्याही प्रकारचं दान तुम्ही तुमच्या ऐपतीप्रमाणे करू शकता. हे अन्नदान फक्त माणसांनाच करायचं आहे असं नाही, प्राण्यांना, पक्ष्यांना, कुणालाही, कुठल्याही सजीवाला अन्नदान करण्याचा प्रयत्न दत्त जयंतीला नक्की करा. अन्नदानाने घरातील दोष, आर्थिक बाधा, ग्रहबाधा सगळे कमी होतात असं मानलं जातं. आता दत्त जयंतीच्या दिवशी हे करा ते करा तुम्ही म्हणा, तुम्ही सांगितलं, पण आम्हाला असा एक उपाय सांगा ज्यामुळे आमची समस्याही दूर होईल, आमच्याकडून उपासनाही होईल आणि तो उपाय साधा सोपासुद्धा असेल. तर तो उपाय म्हणजे दत्तगुरूंच्या एका मंत्राचा जप जेवढा जमेल तेवढा जास्तीत जास्त वेळा करणं. तो मंत्र आहे श्री गुरुदेव दत्त. सगळ्यांना माहीतच असलेला मंत्र, पण हा मंत्र अत्यंत प्रभावी आहे. हा मंत्र लहानापासून मोठ्यापर्यंत सगळेजण या मंत्राचा जप करू शकता. हा जप केल्यामुळे आपल्या पितरांना मुक्ती मिळते, आपल्या आयुष्यातील समस्या दूर होतात. तसंच हा मंत्र तारक मंत्र म्हणूनही प्रचलित आहे. त्याचबरोबर या मंत्राच्या जपाने आपल्या दत्तसाधनेत प्रचंड वाढ होते, सगळे संकट दूर होतात. त्यामुळे तुम्हाला दत्त जयंतीला फार काही करायला नाही जमलं तर कमीत कमी श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जेवढा होईल तेवढा जप नक्की करा. 108 वेळा करा, 51 वेळा करा किंवा 1001 जेवढा जमेल तेवढा करा. आता दत्त जयंतीच्या दिवशी जे दान करायचं आहे ना ते पिवळ्या वस्तूंचं करा. मग ती पिवळ्या चण्याची डाळ असेल, पिवळी मुगाची डाळ असेल, केळे असतील, पिवळी मोहरी असेल किंवा पिवळा गंध, पिवळा भोपळा, पिवळे वस्त्र, हळकुंड असे पिवळ्या रंगाच्या वस्तू दत्त जयंतीला दान कराव्यात. दत्त जयंतीच्या दिवशी घरात कुठल्याही प्रकारचे वादविवाद, भांडण अजिबात करू नये. दत्तगुरूंची कृपा झाली ना तर तुमचे कितीही ग्रह वाकडे तिकडे असू द्या किंवा खालीवर असू द्या, कुठलीही समस्या असू द्या, पण सगळ्या समस्या दूर होतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुंडलीत जर गुरुग्रह बलवान असेल तर तुमच्या कुंडलीतील बाकी सगळे दोष दूर होतात असं म्हटलेलं आहे. आणि गुरुग्रह कसा बलवान होतो? अर्थात दत्तगुरूंच्या उपासनेने. म्हणून दत्त जयंतीचा लाभ अवश्य घ्यावा. मग तो जप करून असेल किंवा या दत्तगुरूंच्या स्तोत्राचे पठण करून असेल किंवा दानधर्म करून असेल किंवा दत्तगुरूंची पूजा करून असेल, कुठलाही मार्ग तुम्ही निवडू शकता. श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.